मणदूर येथे तोंडाला काळ्या फिती बांधून अत्याचाराचा निषेध. मणदूर तालुका शिराळा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रात घडत असलेल्या अमानुष अत्याचाराचा तोंडाला काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त करण्यात आला.
गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातील कोलकाता, बदलापूर, कोल्हापूर या ठिकाणी लहान बालिका आणि डॉक्टर युवतीवर झालेल्या अमानुष अत्याचाराचा निषेध करण्यासाठी शिराळा तालुक्यातील मणदूर या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अमोल बडेकर यांच्या नेतृत्वाखाली तोंडाला काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त केला. यावेळी बोलताना वसंत कारंडे म्हणाले, बदलापूर येथे चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा व्हायला हवी. यावेळी अमोल बडेकर, वसंत कारंडे, प्रकाश बेबले, ज्योतिराम पाटील, प्रकाश पाटील, बाळासाहेब पाटील, मच्छिंद्र पाटील, जितेंद्र कांबळे, राजू कांबळे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.